नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind Newsमराठी. बातमी आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या स्तुत्य उपक्रमाची. अहमदपूर येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मार्गदर्शक महात्मा गांधी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर राजश्री जाधव जगताप यांच्या संकल्पनेतून नगर परिषदेतील 31 स्वच्छता महिला कामगारांना साडी, चोळी व दिवाळीच्या फराळाची भेट देऊन त्यांनी वर्षभर केलेल्या कामाची कृतज्ञता व्यक्त करणारा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्षा अश्विनीताई कासनाळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून अहमदपूर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता जाधव, डॉक्टर ललिता किनगावकर, अंजली वाघंबर, पूजा गायकवाड, प्राध्यापक रत्नाकर नळेगावकर, डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, ओमभाऊ पुणे, यादव जगताप सर हे उपस्थित होते. अहमदपूर शहरात स्वच्छता ठेवण्यामध्ये रोजंदारीवर काम करणाऱ्या महिलांचा मोठा सिंहाचा वाटा असून त्यांचेही आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपण दिवाळी तर प्रत्येकजण साजरी करत असतो, पण उन्हाळा, पावसाळा 12ही महिने आपल्या आरोग्याची काळजी न करता पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी स्वच्छतेचे काम करणाऱ्या अशा कामगार कष्ट करणाऱ्या महिलांसोबत दिवाळी साजरी करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य समजून दिवाळीची भेट म्हणून त्यांना सन्मान केला पाहिजे. म्हणून पैशाने नाही तरी मनाने मोठा झाला पाहिजे. ज्यांची क्षमता आहे त्यांच्या मनात दानात व निर्माण झाली पाहिजे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम सतत राबवले जातात आणि तेच कार्यक्रम प्रेरणादायी ठरत असतात. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेघराज गायकवाड तर आभार प्राध्यापक विलास चापोलीकर यांनी मानले. यावेळी चंद्रशेखर भालेराव, MN Kshirsagar, पत्रकार अजय भालेराव, धम्मा ढवळे, बालाजी कासले, दिलीप ढवळे, विलास कदम, विशाल कदम, राजपाल ढवळे, दिलीप शिंदे आदींची उपस्थिती होती. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी जय हिंद न्यूज चॅनेलला Subscribe करा. पाहत रहा जय हिंद न्यूज चॅनेल. धन्यवाद.